माय माऊली नमस्कार. श्रीमद डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग 5वा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. स्त्री क्षुद्र पतित द्वीपा जाती वेदश्रवणाचे अधिकारी नव्हेत. या सर्वांचे कल्याण व्हावे म्हणून महाभारताची रचना केली. महाभारत हे समाजशास्त्र होय. महाभारत पाचवा वेद होय. भाचा अर्थ होतो ज्ञान, रत म्हणजे अर्थात रमणे. ज्ञानात व भक्तीत रमण्याची कला ज्यात दाखवली जाते तो ग्रंथ म्हणजे भारत होय. ज्ञानात रमण्यासाठी जेव्हा जीव तन्मय होतो तेव्हा विकाररूपी कौरव विघ्न करतात. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हे शरीरक्षेत्र होय. या क्षेत्रात नेहमी धर्म अधर्म याचे युद्ध होत असते. महाभारत प्रत्येकाच्या घरात मनात चालूच असते. सदवृत्ती असतवृत्ती यांचे युद्ध म्हणजेच महाभारत होय. जीव हा धृतराष्ट्र होय. जीव धृतराष्ट्र. बघा किती छान उपमा दिलेले सगळं. डोळे नसलेला धृतराष्ट्र नव्हे, जो कामांध तो धृतराष्ट्र समजावा. को अंध यो विषयानुरागी, म्हणजे आंधळा कोण? जो विषयानुरागी आहे. त्याच्या मनातील दुःखरूप कौरव अनेक वेळा धर्माला मारण्यास जातात. युधिष्ठिर दुर्योधन दररोज लढतात. दुर्योधन आजही आहे, आजही येतो. प्रभूच्या भजनासाठी भगवंत दररोज 4 वाजता उठवीत असतात. धर्मराज म्हणतो उठा, सत्कर्म करा. पण दुर्योधन काय म्हणतो? चौथ्या प्रहराची साखर झोप आहे, झोपू द्या थोडा वेळ. इतक्या सकाळी उठण्याची काय आवश्यकता आहे? तू सध्या आराम कर, तुझे काय बिघडते? धर्म अधर्म याप्रमाणे अनादिक कालापासून लढत आहेत. दुष्ट विचाररूपी मन हे दुर्योधन होय. युधिष्ठिर हा धर्माचे स्वरूप आहे. मनातील धर्म हा धर्मराजाप्रमाणे प्रभूजवळ येत नेतो आणि मनातील अधर्म दुर्योधन हा माणसाला प्रपंचात गुंतवितो, त्याचा विनाश करतो. मनातील धर्म जर देवाला शरण गेला तर त्याचा विजय होतो, अधर्माचा विनाश होतो. इतके ग्रंथ रचूनही व्यासांच्या मनाला शांती मिळाली नाही. ज्ञानी पुरुष आपल्या अशांतीचे कारण आपल्यातच शोधत असतात.
उद्योगाचे कारणही ते आपल्यातच शोधत असतात. आपल्या दुःखाचे कारण बाहेर नसते, आपल्या आतच असते. अज्ञान, अभिमान ही दुःखाची कारणे होत. श्री व्यास आपल्या अशांतीचे कारण आपल्या आत शोधू लागते. मी कोणते पाप तर केले नाही ना? अज्ञानी जन अशांतीचे कारण बाहेर शोधतात, त्यांना अशांतीचे कारण बाहेरच सापडते. लोक केलेल्या पुण्याचे वारंवार स्मरण करतात, पण केलेल्या पापाची त्यांना आठवणही नसते. पापाचा कुणी विचारही करत नाही. व्यासांना अशी चिंता वाटू लागली की माझ्या हातून एखादे पाप तर घडले नाही. नाही नाही, मी निष्पाप आहे. पण माझ्या मनाला सारखे खटकते की माझे कोणते तरी कार्य अर्धवट राहिले. माणसाला आपली चूक लवकर सापडत नाही. म्हणूनच म्हटले आहे, कृपा भई तव जानिये जब दिखे अपना दोष. जगातल्या कुठल्याही जीवात दोष पाहू नका. आपले मन सुधारा. तर कोणी आपले दोष दाखवले तर त्याचे उपकार विसरू नका. श्री व्यास ज्ञानी आहेत तरी ते आपल्याला निर्दोष मानित नाहीत. माणसाचा सर्वात मोठा दोष आहे की तो स्वतःला निर्दोष मानतो. वास्तविक निर्दोष एक परमात्मा आहे. ब्रह्मदेवाची सृष्टी गुणदोष रहित आहे. दैवी सृष्टी आसुरी सृष्टी अनादिकालापासून चालू आहे. व्यासांना आताच वाटू लागले, असा एखादा संत मला मिळाला पाहिजे की जो माझी चूक मला दाखवील. सत्संगाशिवाय माणसाला आपले दोष चुका दिसत नाहीत. सत्संगात आपला दोष कळून येतो. व्यासांच्या संकल्पनानुसार भगवंताने नारदाला व्यासांकडे जाण्याची प्रेरणा केली. कीर्तन करीत करीत नारद तेथे जाऊन पोहोचले. नारदांनी व्यासांना कुशल विचारले आणि म्हटले की मी तर आपले अभिवाचन अभिनंदन करण्यासाठी आलो होतो, पण आपला चिंता दूरचे दिसत असल्याचे आश्चर्यकारक वाटले. आश्चर्यचकित झालो. मला वाटले आपण कोणत्या तरी एखाद्या मोठ्या चिंतेत आहात. आपण आनंदी दिसत नाही. व्यास म्हणाले, नारदा, आपण म्हणता ते खरे. मी कुठेतरी कमी पडलो, पण तो कमीपणा ते न्यून माझ्या लक्षात येत नाही. कृपा करून ही माझी कमतरता मला सांगा. स्नातस्य मे न्यूनमलम विचष्व. माझ्या मनात जी अपूर्णता आहे तिच्यावर विचार करून ती मला सांगा, दाखवा. व्यासांची विवेकबुद्धी पाहून नारदांना फार आनंद झाला. नारद म्हणाले, महाराज, आपण नारायणाच्या अवतार आहात. आपणाकडून चूक होणे कसे शक्य? आपण ज्ञानी आहात. आपणाकडून कोणतीही चूक घडली नाही. तरी पण आपण म्हणता आहात तर एक गोष्ट मी आपणास सांगू इच्छितो. आपण ब्रह्मसूत्र भाष्यात वेदांताची सखोल चर्चा केली, समाध्यामध्ये पुष्कळ प्रकार सांगितले, परंतु धर्म, ज्ञान, योग यांचे आधार श्रीकृष्ण, त्या सर्वांचा आत्मा श्रीकृष्ण, त्याचे चरित्र प्रेमपूर्वक आपण काही गायले नाही.
ज्याने भगवंत प्रसन्न होत नाही ते शास्त्र असो की ज्ञान असो, ते अपूर्णच आहे असे मी मानतो. कलियुगातील जीवांसाठी आपला जन्म झाला आहे. आपल्या अवताराचे कार्य आपल्या हातून पूर्ण झाले नाही म्हणून आपल्या मनाला खटकत आहे. कलियुगातील भोगी जीव आपले ब्रह्मसूत्र वगैरे समजू शकणार नाहीत. कलियुगातील विलासी माणसे आपले गहन सिद्धांत कसे समजू शकतील? आपण योग, ज्ञान यांची खूप चर्चा केली, परंतु भगवंताच्या लीलांचे, कथांचे आपण प्रेमपूर्वक विस्ताराने वर्णन तर केलेलेच नाही. प्रेमाविना ज्ञानाला शोभा नाही. परमात्मा ज्याला आपला मानतो त्यालाच आपले खरे स्वरूप दाखवित असतो. परमेश्वराने आपले नाव तर प्रगट केले आहे, पण आपले स्वरूप मात्र गुप्त ठेवले आहे. परमेश्वराचे प्रिय भक्त ज्यावेळी भक्तीचा कळस करतात त्यावेळी परमेश्वर आपले स्वरूप प्रगट करतो, त्याला दर्शन देतो. सामान्य मनुष्यही जेथे प्रेम असते तेथे आपले स्वरूप प्रगट करतो. परक्या मनुष्याजवळ आपले हृदगत सांगत नाही. ज्याच्याशी त्याचे प्रेम असते त्याला तर काही न विचारता माणूस सर्व सांगून टाकतो. माणूस भगवंतावर प्रेम करीत नाही म्हणून त्याला भगवंताचा अनुभव येत नाही. किती ज्ञानी असला जर तो देवावर प्रेम करणारा नसेल तर त्याला देवाचा अनुभव येणार नाही. जोड्यांवर, कपड्यांवर, पैशांवर प्रेम करणारा का ज्ञानी म्हणला जातो? आजकाल पुस्तके वाचून माणसे ज्ञानी बनतात. त्यांना गुरुच्या सेवेची गरज भासत नाही. त्यांना ब्रह्मचर्य पाळण्याची गरज वाटत नाही. ज्ञानाची शोभा प्रेमाने असते, भक्तीने असते. सर्वभूती भगवत भाव जागत नसेल तर ते ज्ञान काय कामाचे? श्रीकृष्ण प्रेमाने वेडे व्हाल तर शांती मिळेल. जीवाकडून ईश्वराला कशाची अपेक्षा नसते, फक्त प्रेमाची. कलियुगातील माणसाला स्नानाला गरम पाणी मिळाले नाही तरी राग येतो. अशी माणसे कशी योगी बनू शकतील? ज्याला भोगाशक्ती असते त्याचे आरोग्य ठीक राहू शकत नाही. अशी माणसे योग कसा सिद्ध करू शकतील? चित्त वृत्तीच्या निरोधाला योग म्हणतात. असा योग सिद्ध करणे कठीण काम आहे. गोष्टी ब्रह्मचार्याच्या, प्रेम पैशाच्या माणसाला भगवंताची प्राप्ती होत नसते, त्याला जीवनात आनंदही मिळत नसतो. म्हणून नारद म्हणाले की तुम्ही आता असे पुराण रचा की ज्याच्या श्रवणाने सर्वांच्या मनात प्रेम जागेल, असे दिव्य चरित्र गा, असे प्रेमशास्त्र रचा की सर्वजण कृष्ण प्रेमाने पागल होतील. पुराण ऐकणाऱ्याला कृष्णप्रिय वाटला पाहिजे, संसार अप्रिय वाटला पाहिजे. आपण जर असे पुराण रचाल तर आपल्याला शांती लाभेल. महाभारतातही श्रीकृष्ण चरित्र आहे, पण त्याच सदाचाराला महत्त्व दिले आहे. तेथे प्रेम गौण मानले. अशी कथा करा की जेणेकरून तुम्हालाही शांती मिळेल, सर्व लोकांनाही शांती मिळेल. व्यासांनी जोवर भागवत रचले नाही तोवर त्यांना शांती मिळाली नाही. कलियुगात कृष्ण कथा, कृष्ण कीर्तन याशिवाय उद्धाराचा दुसरा कोणताही उपाय नाही. कलियुगातील माणसाचा उद्धार कोणत्याही साधनाने होऊ शकत नाही. फक्त कृष्ण कथेने, कृष्ण कीर्तनानेच कलियुगातील माणसांचा उद्धार होऊ शकतो. चला बघूया नारदांचे चरित्र. व्यासांना विश्वास वाटावा म्हणून नारदांनी स्वतःचेच उदाहरण दिले. त्यांनी आपल्या पूर्वजन्माची कथा ऐकविली. कथाश्रवण सत्संगाचे फळ त्यांनी दाखविले. पुराण ऐकल्याने सत्संगाने जीवन शुद्ध होते. नारद म्हणाले, मी दासपुत्र होतो. मला आचार विचारांची काही भान नव्हते, पण मी कृष्ण चरित्र ऐकले, माझे जीवन बदलले. ही माझ्या सद्गुरूंची कृपा होती. व्यास नारदाला म्हणतात, आपल्या पूर्वजन्माची कथा आम्हाला सांगा. नारद काय म्हणतात, मी 7-8 वर्षाचा असतानाच माझे वडील वारले. माझी आई दाशीचे काम करीत असे. मी भिल्लाच्या मुलांबरोबर खेळत असे. माझे पुण्य उदयाला आले. आम्ही राहत होतो तेथे काही साधू आले. गावकरी लोकांनी त्या साधूंना चातुर्मास राहण्याची विनंती केली. मला सेवेसाठी त्यांच्या स्वाधीन केले आणि म्हटले, हा पूजेसाठी फुले आणील, दुसरेही कामे करील. एका विधवेचा हा मुलगा आहे, प्रसादही आपल्याकडेच घेत जाईल. मला संतांचे केवळ दर्शनच नाही तर सेवेचाही लाभ मिळाला. जोपर्यंत कुणा महापुरुषाची प्रत्यक्ष सेवा घडत नाही तोपर्यंत मनोकामना नष्ट होत नाहीत, आतले विकार जात नाहीत. माझे गुरुदेव खरे संत होते, प्रभुभक्तीत रंगले होते. मला खऱ्या संतांच्या सेवेचा लाभ मिळाला. पहिले तर संत भेटतच नाहीत, जरी भेटले तरी त्यांच्याबद्दल श्रद्धाही जागत नाही. गुरुदेव अमानी होते म्हणून ते दुसऱ्याला मान देत. त्यांच्या संगतीने मला भक्तीचा रंग लागला. गुरुदेवाने माझे नाव हरिदास ठेवले. काय नाव ठेवले? हरिदास. माझे गुरुदेव प्रेमाची मूर्तीच होते. गुरुजी उठल्यापूर्वी मी उठत असे. गुरुजींच्या पूजेसाठी मी फुलं तुळशी आणून ठेवे. माझे गुरुजी दिवसातून दोन वेळा प्रवचन करीत. सकाळी ब्रह्मसूत्रावर चर्चा करीत असे, रात्री श्रीकृष्ण चरित्र सांगत. त्यांना कृष्ण फार फार आवडत असे. माझ्या गुरुजींचे इष्टदेव बाळकृष्ण होते. हे ऋषी बालस्वरूपाची आराधना करीत. बालक लवकर प्रसन्न होत असतो. बाळकृष्ण लवकरच प्रसन्न होत असतो, प्रेम करीत असतो. कन्हैयाचा एखादा भक्त जर त्याला हाक मारित असेल तो धावतच येतो. मी कीर्तनात जात असे, कृष्ण कथा ऐकत असे. मी फार कमी बोलत असे. फार बोलणे संतांना आवडत नाही. वाणीची शक्ती वृथा खर्च करू नका, अर्थात कमी बोला, मौन राखा असे ते म्हणतात. सेवा करणाऱ्यावर संत कृपा करीत असतात. एके दिवशी मी पुराणाला गेलो. माझे गुरु कृष्णचरित्र सांगत होते. मी कथेत कृष्णलीला ऐकली. कन्हैयाला लहान लहान मुले फार आवडत असत. कथा ऐकून माझ्या मनात कृष्णाबद्दल प्रेम उत्पन्न झाले. कृष्णचरित्र म्हणजे प्रेमकथा होय. कृष्णकथेत योग्यांना, स्त्रियांना, मुलांना सर्वांनाच आनंद वाटतो. कृष्णाची कथा अशी दिव्य आहे की ती सर्वांना आनंद देते. मला श्रीकृष्ण चरित्रात इतकी गोडी वाटू लागली की माझे खेळणे बंद झाले.
श्रीकृष्ण कथेत गुरुदेव पागल झाले होते. माणसे संसाराच्या मागे लागलेली असतात, संसारातून बाहेर पडू शकत नाहीत. भगवंताचे वेड जर इतके माणसाला लागेल तर जीवशिव एक होतील. संतांची दृष्टी शुद्ध असते, पवित्र असते. सत डोळ्यांनी पाप करीत नाहीत संत. संतांच्या डोळ्यात श्रीकृष्ण विराजत असतात. संत तीन प्रकारची कृपा करीत असतात. संतांची दृष्टी वारंवार ज्याच्यावर पडते त्यांचे जीवन शुद्ध होते. माळ जपत असता ज्या शिष्याची आठवण गुरुला होते त्या शिष्याचे जीवन पवित्र होते. माझे गुरु माझेकडे वारंवार पाहत असतात. ते म्हणत, हा मुलगा मोठा समजदार आहे. गुरुजींना मला पाहून फार आनंद होत असे, ते माझ्यावर प्रसन्न होते. संत ज्याच्यावर कृपा कटाक्ष टाकतात त्यांचे कल्याण होत असते. एके दिवशी जेवण झाल्यावर त्यांच्या उष्ट्या पत्रावळी उचलीत होतो. मी दाशीपुत्र होतो म्हटल्याशिवाय कोण जेवायला देतो? गुरुजींनी मला ही सेवा करताना पाहिले, त्यांचे मन द्रवले. गुरुजींनी मला विचारले, हरिदास, तुझे जेवण झाले का? मी म्हटले नाही. गुरुजींना माझी दया आली. हा मुलगा एवढा शहाणा आहे केवढा. त्याने मला म्हटले, हरिदास, मी पात्रात तुझ्याकरता प्रसाद ठेवला आहे, तो तू खा. मी तो प्रसाद खाल्ला. शास्त्राची अशी आज्ञा आहे की गुरुच्या आज्ञेशिवाय त्याचे उच्चिष्ट खाऊ नये. संत ज्यावेळी कल्याणाच्या भावनेने प्रसाद देत असतात तेव्हा कल्याण होत असते. संतांचे मन द्रविले म्हणजे बोलावून प्रसाद देत असतात तेव्हा समजावे की ते प्रसन्न झाले. मी प्रसाद ग्रहण केला, माझी सर्व पापे नष्ट झाली. मला भक्तीची गोडी लागली. मी त्या दिवशी कीर्तनाला गेलो. मला नवीन अनुभव आला. कीर्तनात मला एक नवीनच आनंद वाटला. मी थुथू नाचू लागलो, थै थै नाचू लागलो. अति आनंदात देहभान राहत नसते. कीर्तन भक्ती श्रीकृष्णाला अतिशय प्रिय. भक्तीचा आनंद मला त्या दिवशी कळला. मला राधाकृष्णाचा अनुभव आला. मी कमी बोलत असे म्हणून माझ्यावर संत कृपा झाली. मी सेवेत नेहमी सावध असे. संत सेवेत सद्भाव ठेवतात, पण माझ्यावर गुरुप्रस देवाची खास कृपा झाली. मला वासुदेव गायत्रीचा मंत्र दिला. पहिल्या स्कंदातील 5व्या अध्यायाचा 37वा श्लोक वासुदेव गायत्रीचा आहे. कितवा श्लोक? पहिला स्कंद, 5वा अध्याय, 37वा श्लोक. नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय धीमहि प्रद्युम्नाय अनिरुद्धाय नमो संकर्षणाय च. 4 महिने याच प्रकारे गुरुदेवाची सेवा केली. गुरुदेवाचा ते गाव सोडून जाण्याचा दिवस आला. गुरुदेव आता जातील या कल्पनेने मला दुःख झाले. मी गुरुदेवांना म्हटले, गुरुदेव आपण मला सोबत घेऊन चला.
मला टाकून ठेवू नका. मी आपणाला शरण आलो. मी आपल्या स्वयंपाकघरात झोपत जाईल. मी आपले हलक्यातले हलके काम करेन. मला सेवेसाठी सोबत घेऊन चला. माझी उपेक्षा करू नका. गुरुजीने मला विधिलेख वाचून मला म्हटले, तू आपल्या आईचा ऋणानुसंबंधी पुत्र आहेस. या जन्मात तू तुझे ऋण चुकवले पाहिजेत, म्हणून तुझ्या आईला सोडून जाऊ नको. जर तू आईला सोडून आला तर तुला दुसरा जन्म घ्यावा लागेल. तुझ्या मातेच्या हळा कळा आपल्या भजनात विक्षेप आणतील. तू घरीच राहा, घरात राहू नये, प्रभूचे भजन होऊ शकते. नारद म्हणतात, गुरुदेव आपण प्रवचनात सांगितले होते ना की जो भजनात विघ्न आणीत असेल तो शत्रू समजून त्याचा त्याग करावा. प्रभू भजनात जो सहाय्य करीत असेल त्याचीच सोबत करा. ईश्वराकडे जो नेत असेल तो खरा स्नेही होय. माझी आई जर माझ्या परमार्थाच्या आड येत असेल तर काय मी तिला सोडू नये? संसारी आईबापाची हीच इच्छा असते की माझ्या मुलाने लग्न करून वंश वाढवावा. त्यांना तर असे कधीच वाटत नाही की माझा पुत्र परमेश्वराच्या भक्तीत तन्मय व्हावा. माझी आई माझ्या भक्तीत विघ्न करणारी आहे. मीराबाईला लोकांनी फार त्रास दिला तेव्हा तिने तुळशीदासांना पत्र लिहून कळविले होते की मी 3 वर्षाची असतानाच गिरीधर गोपाळाशी विवाह केला. अरे बापरे, किती वर्षाची? 3 वर्षाची. हे सर्व माझे आप्त मला त्रास देत आहे, मी आता काय करावे? तुळशीदासाने चित्रकूटातून पत्र लिहिले की कसोटी सोन्याची होत असते, तुझी ही परीक्षा आहे. ज्या के प्रिय न राम वैदेही, जो छांडिये कोटी वैरी सम यद्यपि परमसनेही. ज्याला सीताराम आवडत नाहीत त्याला राधाकृष्ण प्रिय वाटत नाहीत. असा जरी सखाभाऊ असला तरी त्याचा त्याग करावा. दुसंग नेहमीच त्याग करण्यास योग्य असतो. दुसंग सर्वथा त्याज्य. हे पत्र वाचून मीराबाईने मेवाड सोडले, ती वृंदावनात आले. भक्तिभाव वाढविण्यासाठी मीराबाईचे चरित्र वारंवार वाचा. संसारिक माता पिता देखील संसाराचेच ज्ञान आपल्या मुलाला देतात. गुरुदेव म्हणाले, तू आईला सोडावे हे मला योग्य वाटत नाही. देव सर्व जाणतो. तुझी आई जर भक्तीत विघ्न आणेल तर भगवंत कोणती लीला करतील. शक्य आहे की एक तर भगवंत तुझ्या आईला उचलून नेतील, नाही तर तिच्या बुद्धीत सुधारणा घडवतील. म्हणून तू घरीच राहा, मंत्राचा जप कर, आईचा अनादर करू नकोस. जपाने प्रारब्धही बदलू न शकते. जपाची धार तुटू नये इतके इकडे लक्ष असावे. मी गुरुदेवांना म्हणालो, आपण मला जप करायला सांगता, पण मी तर अशिक्षित आहे, दासीपुत्र आहे, मी जप कसा करू शकेल? जपाची संख्या कशी मोजू शकेल? गुरुदेव म्हणाले, तू जप कर, जपाची संख्या मोजण्याचे काम श्रीकृष्ण करतील. जप तू कर, मोजेल का नाही या?
परमेश्वराच्या नावाचा जो जप करतो त्याच्या मागोमागे भगवंत फिरत असतो. जपाची संख्या मोजायची नाही. मोजली तर दुसऱ्याला सांगायची इच्छा होईल. जर दुसऱ्याला आपली जपसंख्या सांगितली तर आपले पुण्य थोडे तरी कमी होते, पुण्याचा क्षय होतो. गुरुजींनी नारदाला वासुदेव गायत्रीचा 32 लाख वेळा जप करायला सांगितले. 32 लाख जप पूर्ण झाला तर विधी लेखही बदलू शकतो, पापाचा नाश होतो. मंत्राच्या जपाने जीवाचा ईश्वराशी संबंध जुळतो. रुद्राशी प्रथम संबंध येत असतो, याशिवाय ब्रह्मसंबंध घडत नाही. नंतर ब्रह्मसंस्कार घडतो. दररोज हीच भावना ठेवावी की श्रीकृष्ण माझ्यासोबतच आहे, श्रीकृष्ण प्रेमाचे स्वरूप आहे, श्रीकृष्णाचे बालस्वरूप अति मनोहर आहे. मुलाला थोडे दिले तरी तो खुश होतो. म्हणून माझ्या गुरुदेवांनी बाल उपासना केली. नारदालाही बाल स्वरूपाचे ध्यान करण्याची आज्ञा केली. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. नारद चरित्र. हरये नमः. ओम नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.